आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. सिद्धनाथ तालुका जत येथील प्राचीन सिद्धेश्वर मंदिरात पुजाऱ्याचाच त्रास. अनेक वर्षाचा पूजापाळीचा रखडलेला प्रश्न संबंधित पुजाऱ्यांनी सामंजस्याने सोडवावा, सिद्धनाथ ग्रामस्थांची मागणी. सिद्धनाथ तालुका जत येथील अतिशय प्राचीन व जागृत असे हेमाडपंथी सिद्धेश्वर मंदिर आहे. अत्यंत जागृत व येथील असणारे कडक सोवळे या गोष्टीद्वारे हे मंदिर लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. लाखो भक्तांची रेलचेल असल्याने जतच्या वैभवातील श्री क्षेत्र सिद्धनाथ मंदिर हे मानाचा तुरा म्हणून कार्यरत आहे. पण अलीकडच्या काळात पुजाऱ्याकडून सालपूजा पाळीच्या प्रश्नांमुळे दैनंदिन नित्यपूजा व अनेक उत्सवांना गालबोट लागल्याचे चित्र दिसून येत आहे. याबाबत गावकऱ्यांकडूनही या पुजाऱ्यांच्या सालपूजा पाळीच्या प्रश्नांवर वेळोवेळी हस्तक्षेप करून सदर पुजाऱ्यांनी एकत्रित येत आपापले मतभेद सामंजस्याने सोडवून मंदिराची नित्यपूजा व सेवा दिनक्रम अखंड अबाधित ठेवावे याकरिता शर्थीचे प्रयत्न केले आहेत. परंतु सद्य परिस्थितीत या मंदिरातील चालू पुजाऱ्याने समस्त गावकऱ्यांच्या विनंतीला तसेच प्रशासनाच्या आदेशालाही धुडकारून लावले आहे. गावकऱ्यांच्या मतानुसार या मंदिराच्या प्राचीन इतिहासाप्रमाणे पूजा सालपाळी रूढी परंपरानुसार व त्या नियमाद्वारे चालावी, पण सद्य परिस्थितीतील या पुजाऱ्याच्या हेकेखोरपणामुळे रूढीनुसार चालणाऱ्या सालपूजा पाळीच्या नियमालाही पायदळी तुडवले आहे. येथील ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांच्या सूचनेलाही हा पुजारी कानाडोळा करीत आहे. या सर्व प्रकारांमुळे सर्व ग्रामस्थ चांगलेच वैतागले असून श्री सिद्धनाथ मंदिराच्या प्रवेशद्वारात अनेक ग्रामस्थ एकत्र येऊन मुख्य द्वाराला टाळे ठोकले आहेत व सर्वांनी एकत्रित येत प्रशासनाकडे धाव घेतली व संबंधित प्रशासनाने याविषयी तात्काळ लक्ष घालून पुजाऱ्याची चाललेली अरेरावी थांबवण्यासाठी मागणी केली आहे. याविषयी गावकऱ्यांच्या बोलक्या संतप्त प्रतिक्रिया ऐकूया त्यांच्याच शब्दात.
मीडिया बंधून, आज ही जतमध्ये यायचे कारण म्हणजे आमच्या गावात एकतर्फी पूजा चालू आहे आणि त्यासाठी आमचे गावकऱ्यांनी काय केले, ते एक जेवायचं एक बसायचं असं चालू आहे. त्यामुळं गावकऱ्यांनी मिळून दोन्ही पुजारीला बाजूला काढून शासन शासकीच्या वतीनं पूजा करायची काय नियोजन आहे ते शासन ठरवावं. त्यासाठी आम्ही गावकऱ्यांनी सगळ्यांनी तर तहसीलदार ऑफिस पुढे येऊन उपोषण बसणार आहे, त्यासाठी आलोय.
भैराप्पा गुरुबसू माळे बोलतोय. ही पूजासाठी गावाला सगळं कोरडं पडलंय. ती दोन्ही पुजारीला बाहेर काढून आपलं हे भक्तासाठी एक योग्य न्याय मिळावा, त्यास आम्ही प्रशासन व्हावा आणि त्या पुजारीला नको, ह्या पुजारीला नको.
काका, मला एक सांगा, तुम्ही अ, अतिशय जुने माणसं आहात, या गावाबद्दल तुम्हाला जास्त माहिती आहे.
हां, होय होय
पूर्वी या ठिकाणी कसे काम होत होते आणि आता हे होण्यामागचं कारण काय आहे?
साहेब, पूर्ण होतं तसं जर आला तर आम्ही ही कुलूप घालतच नाही.
नाही नाही पूर्वी पूर्वी
ती चुकलंय सगळं, ती एकच आहे आणि एक जेवायचं एक उपास बसायचं असं चाललंय.
त्या पुजाऱ्याला गावकऱ्याच्या वतीनं तुम्ही लोकशाही महाराष्ट्राच्या माध्यमातून काय सल्ला देणार आहे किंवा काय सांगू इच्छित आहे?
आम्ही आम्हाला सल्ला प्रशासन व्हावा आणि शासनाकडं काय ते आपल्याला मिळावं, आपला न्याय मिळावा, एवढा आपला विनंती आहे.
ठीक आहे, बोला.
ಅಪ್ಪಸಾಬ್ ರಾಮ್ ಮಾಳಿ, ಸಿದ್ಧನಾಥ್ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನ.
हं.
ಇದ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಬಂದೀವ್ರಿ. ಪೈಲ ಏನಿತ್ತು ನಮ್ಮ ಊರಾಗ, ನಮ್ಮ ಹಿರಿಯರ್ ನಮ್ಮ ಅಪ್ಪಗಳು ಹೇಳ್ಕೊತ ಬಂದಿದ್ರು. ಎರಡು ಬಡ್ಡಿ ಇದ್ದತ್ತು ಅವರು. ಎರಡು ಬಡ್ಡ್ಯಾಗ ಒಂದು ಬಡ್ಡಿ ವಾಡಸ್ಕೊತ ಹೋಗೈತಿ, ಒಂದು ಬಡ್ಡಿ ಕಮ್ಮಿ ಇತ್ತು. ಅವ್ರು ಹೆಚ್ಚಾಗೈತಿ. ಹೆಚ್ಚಾದವ್ರಿಗೆ ಹನ್ನೆರಡು ವರ್ಷಕ್ಕೊಮ್ಮೆ ಬರ್ತಿತ್ತು, ಇವ್ರಿಗೆ ನಾಲ್ಕು ವರ್ಷಕ್ಕೊಮ್ಮೆ ಬರ್ತಿತ್ತು. ಇವ್ರು ನಮ್ಮವ್ರು ಅಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ಅವ್ರು ಹೊರಗೆ ತೆಗೆದು ಇವ್ರು ಸ್ವಂತ ಇವ್ರಿಗೆ ನಡೆಸ್ಲತ್ತಾರ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಎರಡಕ್ಕೂ ನಿರ್ಣಯ ಕೊಡ್ಬೇಕು. ಒಂದು ವಾಲಾದ್ರೆ ಶಾಸಕ ಆಗ್ಬೇಕು, ಒಂದು ವಾಲಾದ್ರೆ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಊರ್ ಪ್ರಮಾಣಲೆ ಗ್ರಾಮಸ್ಥರಿಗೆ ನೀವು ಏನ್ ಕೊಡ್ತೀರಿ ನಿರ್ಣಯ ನಮ್ಗೆ ಕೊಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಮ್ಮ ವಿನಂತಿ.
ठीक का आपण सिद्धनाथ गावचे एक प्रतिष्ठित नागरिक आहात, अभ्यासू म्हणून तुमची ओळख आहे.
हम्म.
मला सांगा, अं, हे देऊळ आज तुम्ही अं, गावकऱ्यांच्या वतीनं बंद केले, याच्या मागचं संक्षिप्त कारण आम्हाला कळेल का?
हम्म. सांग, कळतंय की आम्ही दोन हजार एकोणीस पासून महेश सिद्धिंग पुजारी ह्या देवस्थानमध्ये होता.
सांगा. हं.
आम्ही पाळे बदलायला गेल्यानंतर
हां.
त्याने बदलून द्यायला हरकत केली.
बर.
आम- तुमची आठ आणे हिस्सा नाही, आमची आहे, आम्ही बदलून देणार नाही म्हणून आम्हाला भांडण करायला आले.
बर.
आल्यानंतर आम्ही अं, जत दिवाणी न्यायालयात अं, कोर्टात दावा दाखल केले.
बर.
ते दाव्यामध्ये अंतिम निकाल होऊपर्यंत अं, त्यांनी तात्पुरते आम्हाला निकाल तुमची पाळ्याप्रमाणे पाळे करा म्हणून ऑर्डर केली.
हं. बर.
ऑर्डर केल्यानंतर त्याला त्यांनी मान्य केलं नाही.
बर.
त्यांनी सांगली
म्हणजे कोर्टाचा आदेश सुद्धा त्यांना त्या पुजाऱ्यांना धुडकरून लावला.
हां जोड करून लावला, त्यांनी मान्य केलं नाही.
बर.
मग त्यांनी
त्यामुळे दुसऱ्या अं, पुजाऱ्यावर अन्याय होते असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
म्हणणं आहे. हां, बरोबर आहे.
गावकऱ्यांनी एकत्र येऊन दुसऱ्या पुजाऱ्याला न्याय देण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा अनु त्याच अनुषंगानं तुम्ही अ, सर्व गावकऱ्यांनी मिळून अ, अशा हुज्जत घालणाऱ्या किंवा दंडलशाही करणाऱ्या पुजाऱ्याच्या विरोधात एक निषेध म्हणून ते गाव गावातलं सिद्धनाथ मंदिर बंद ठेवलेलं आहे, आज कुलूप घातलेलं आहे तुम्ही.
हां, प्रयत्न केलेला आहे, बंद ठेवलेला आहे.
आता ह्या पुढचं तुम्ही काय करणार आहे? ते उघडण्यासाठी कुणाकडे जाणार आहे किंवा कशा पद्धतीनं या प्रसंगाला सामोरे जाणार आहे?
आम्ही आता सध्या कलेक्टरकडे जाणार आहे. हे संपल्यानंतर प्रांत साहेबाकडे मिटिंगला आलेला आहे आम्ही.
अच्छा, बर.
हिने प्रशासकीय करून न्याय मिळवून दिलं तर मान्य करतो आम्ही, न दिलं तर कलेक्टरकडे आम्ही जाणार आहे.
आणि ठीक आहे.
बालचंद्र भीमण्णा माळी, गाव सिद्धनाथ, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां.
सदर आमची सिद्धेश्वर देवस्थान एन्डोमेंट ट्रस्ट हे दहाशे बारा हे ट्रस्ट विना अस्तित्वहीन झालेलं आहे. त्यामुळे ट्रस्टमध्ये बदल रिपोर्ट होऊन कायदेशीर होऊपर्यंत व तसेच जत येथील दिवाणी न्यायालयाची निकाल होईपर्यंत आपणास सदर मंदिर देवस्थान ताब्यात घेऊन प्रशासक नेमणूक करण्यात यावा व त्याची मार्फत पूजेपाळे व हिशोब ठेवण्यात यावा. तसे अधिकार आपणास व्हावा अथवा परंपरागत पद्धतीने जी पूजेपाळे आहे म्हणजे आपणास एक वर्ष सोडून एक वर्ष अशी पूजा पाळी होतीप्रमाणे होती त्याप्रमाणे एन्डोमेंट ट्रस्टी मार्फत आपण पूजा पाळे बदलून आमची आम्हास द्यावा ही नम्र विनंती.
नमस्कार, मी बाबू बसप्पा माळी, सिद्धनाथ गावचा रहिवासी असून हे आम्ही इथं श्री सिद्धेश्वर देवस्थान सिद्धनाथ आज आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून सिद्धेश्वर देवाला एक कुलूप घातलेला आहे. कारण का म्हणजे दोन पुजारामधला वाद असं इतकं विकोपाला गेलेलं आहे की काय झालं, एक पुजारी तर सहा वर्ष सलग पूजा करतोय आणि एका पुजाऱ्याला काही देत नाही आणि सर्व ग्रामस्थांचा कोणी ऐकायला तयार नाही, असं म्हणून आमचा हे मेन मुद्दा आहे. एक तर पन्नास पन्नास टक्के पूजा, त्याला पन्नास टक्के ह्याला पन्नास टक्के अशी गावाची म्हणजे सर्व पद्धतीनं गावाचाच हे निर्णय आहे. हे या या निर्णयानुसार पुजारी वागायला तयार नाहीत. त्यासाठी या दोन्ही पुजाऱ्याला काढून हे प्रशासक नेमणूक व्हावे अशी ही सर्व ग्राम सिद्धनाथ ग्रामस्थाची एक कळकळीची मीडियासमोर विनंती आहे.
मला एक सांगा, अ, सिद्धनाथ हे अतिशय जागृत मंदिर आहे.
हम्म होय
हे साधारण बाराशे वर्षापूर्वीचा मोठा प्राचीन आता असा इतिहास आहे.
होय होय
या ठिकाणी अ, हे नवसाला पावणारं जागृत देवस्थान म्हणून या गावाची ओळख आहे, या देवाची ही ओळख आहे.
होय होय
अ, हे सुंदररित्या काम चालू असताना ह्या पुजाऱ्याच्या बद्दल जो अ, काही प्रकार घडलेला आहे की एकच पुजारी आहे तो सतत म्हणजे एकच काम करत असल्यामुळे दुसऱ्या पुजाऱ्यावर अन्याय होत आहे आणि त्या अन्यायाच्या विरोधात तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन आणि योग्य पूजा अर्चा व्हावी आणि त्या दुसऱ्या पुजाऱ्याला न्याय मिळावा याकरता तुम्ही सर्वजण एकत्र होऊन या आज तहसीलदार कार्यालय येथे आलेला आहात.
होय होय हा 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 हो हो
यापूर्वी तुम्ही कुठं पत्रव्यवहार किंवा कुणाला काय अ, हे केलेलं आहे का?
होय होय गाव लेवलला सगळ्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे. पोलीस प्रशासनाला पत्र दिलंय, डीवायएसपीला पत्र दिलंय, तहसीलदार साहेबांना पत्र दिलंय, अप्पर तहसीलदारला पत्र दिलंय, सगळ्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे.
बर बर त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया आली किंवा
हा, त्यांच्याकडून काय अजून सुद्धा आम्हाला काही असं प्रतिक्रिया असं ठोस असं मिळालं नाही.
बर
त्यासाठी त्यांचा प्रतिक्रिया मिळाला नाही म्हणताना आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून देवाला कुलूप ठोकलेला आहे.
बर मला एक सांगा मला एक सांगा आता हा कुलूप घालण्या इथपर्यंत हा विषय एवढा अ, ऐरणीवर विषय गेलेला आहे.
देवळाला. हम्म. हम्म.
यापुढे तुम्ही काय कशा पद्धतीनं पुढे जाणार आहात किंवा काय तुमच्या पुढच्या अपेक्षा आहेत किंवा तुम्ही पुढे काय करणार आहात सर्व ग्रामस्थ मिळून?
बर, असं आहे की साहेब, पुजारी जर जर ते एकच पुजारी जर पूजा करत असेल तर आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून त्या पुजाऱ्याला काढून बाहेर काढून आता कुलूप ठोकून आलेला आहे.
बर बर
कसं आहे, दोन्ही पुजारी म्हणजे कसं आहे, एक हात असं एक हात असं नको, दोन्ही पुजारी आम्हाला गावासाठी एकच आहेत आणि त्यासाठी ह्यांना सुद्धा पूजा मिळायला पाहिजे, त्यांना सुद्धा पूजा कंपल्सरी मिळायला पाहिजे असं आम्ही, नाहीतर दोन्ही असं नाही जर दोन्ही भांडत बसले बसले का नाही, आम्ही प्रशासनाला विनंती करू की इथं प्रशासक आम्हाला नेमावं, ही आम्ही सिद्धांतवतीच्या गावानं आम्ही कळकळीची विनंती आहे आमची.
बरोबर. बरोबर. ठीक आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.